शिवसेना ठाकरे गटातील डोंबिवली प्रमुख विवेक खामकर यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी तीस एप्रिल रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता शनिवार चार मे रोजी ठाकरे गटातील कल्याण ग्रामीण प्रमुख प्रकाश म्हात्रे आणि माजी नगरसेविका प्रकाश म्हात्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले या सर्वांना शिवसेना ठाकरे गटात मिळालेली वागणूक या सर्वाला कारणीभूत असून दुसरीकडे राज्य सरकार आणि शिवसेना यांचं काम उत्तम सुरू आहे विकास हाच आमचा अजेंडा आहे त्यामुळं एका विश्वासाने लोक शिवसेनेत येत आहेत विश्वासाने सर्व लोक पुन्हा शिवसेनेमध्ये येत आहेत खऱ्या शिवसेनेमध्ये आज तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे प्रेमाताई म्हात्रे नगरसेविका आणि आपले केशव पाटील बाकी इतर सर्वजण पदाधिकारी शाखा प्रमुख आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो या लोकसभा निवडणुका काळामध्ये अंबरनाथमधले देखील प्रदीप पाटील काँग्रेस अध्यक्ष त्यांच्यावर अनेक नगरसेवक डोंबिवली शाखेच्या गावंड ताई विवेक खामकर असे अनेक लोक दररोज प्रवेश करत आहेत आणि एका विश्वासाने प्रवेश करत आहेत काल आपण पाहिलं की राहुल गांधी इकड़े होते महाराष्ट्रात आणि त्यांचेच नेते संजय निरुपम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला तर एक विश्वासाने सर्वजण सोबत येत आहेत राज्य सरकारचं सुरू असलेलं काम अतिशय उत्तम आहे आणि शिवसेना पक्षाचं काम देखील या ठिकाणी हां या ठिकाणी सर्वजण येतात सोबत एवढंच आहे की या सर्व लोकांना जी काही वागणूक जी आहे ती उबाटामध्ये मिळालेली वागणूक आणि आपल्या शिवसेनेमध्ये मिळणारी वागणूक याचा सर्व जो काही लेखाजोखा आहे या सगळ्या गोष्टी आज आता या प्रवेशात कारणीभूत होत आहेत आणि विकास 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 हाच आमचा अजेंडा आहे म्हणून गेल्या दोन वर्षामध्ये केलेलं काम जे आहे ते आपल्या समोर आहे दहा वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम ते आपल्या समोर आहे त्यामुळे लोक प्रभावित होत आहेत आहेत आणि एका विश्वासाने लोक तर प्रकाश म्हात्रे म्हणाले शिवसेने चाळीस वर्षापासून जनतेची सेवा करत आहे आता ठाकरे गटात जे स्थानिक पातळीवर निर्णय घेताना मला विश्वासात घेतलं जात नव्हतं दरेकर यांनी उमेदवारी अर्ज भरताना मला कळवलं सुद्धा नाही बाळासाहेब हयात होते तोपर्यंत आमची श्रद्धा होती पण आता आमची मातोश्री ठाणेच आहे ज्या विश्वासाने आम्ही तिकडे होतो की आमचं म्हणणं कुठंतरी ऐकून घेतलं जाईल सगळ्यांचाच तो भ्रमनिराश झालेला आहे आणि तसेच शिंदेसाहेब असो किंवा खासदार श्रीकांत शिंदे साहेब असो अनेक वर्ष शिंदे साहेबांबरोबर आम्ही कामं केलेली आहेत साहेबांनी आवाज द्या द्यायचा आदेश द्यायचा आणि त्याचं आम्ही पालन क करायचं मागील दोन निवडणुका आम्ही सगळ्यांनी साहेबांसाठी काम केलेले सगळे कार्यकर्ते आहोत त्यांच्या कार्याची जाणदे का माहिती संपूर्ण आम्हाला आहे आणि आमच्या त्या परिसरात खरं सांगायचं तर विकासाची गंगा या मागील दहा वर्षात कोणी आणली असेल ती श्रीकांत शिंदे साहेबांनीच आणलेली असेल आणि म्हणून मग अशा विकासाच्या मा मार्गाने त्या भागाला आमच्या नेणाऱ्यांचा मार्ग भागाचा विकास करणारे खासदार त्यांच्यापासून जास्त दिवस आम्ही अलिप्त राहू शकत नाही आणि रा, राव इच्छित नाही त्यामुळे आज शिंदेसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आज ते सांगतील ते काम आम्ही त्या भागात करू साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत फक्त रेकॉर्ड ब्रेक कित, आ, किती किती मतांनी येतील एवढाच फक्त प्रश्न उरलेला आहे त्यांनी जो आदेश द्यावा साहेबांनी ते सगळे मिळून आम्ही ते कामं त्यांच्यासोबत करायला तयार आहोत माझी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील आमच्या जवळ प्रवेश करतात मी चाळीस वर्ष मी चाळीस वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे आजपर्यंत मला मातोश्रीवर कोणी ओळखत नाही आमची मातोश्री ठाण्याचं असायचं पूर्वी साहेब होते नंतर शिंदेसाहेब आणि कोणी आजपर्यंत आम आम्ही नाराज आहोत आम्ही सुखी आहोत काही दुखी आहोत याची आमची कधीच कोणी दखल घेतलेली नाही आणि मग अशा परिस्थितीत आम्ही किती दिवस काढायचे श्रद्धा श्रद्धा समजा ती मातोश्री बाळासाहेब होते तोपर्यंत आमची श्रद्धा होतीच याच्यापुढे नुसतं श्रद्धेवर भागणार नाही पण माझ्या कार्यकर्त्याच्या अडीअडचणीला आड़ धावून कोणी येत असेल तर आम्हाला त्यांच्या सोबत राहावंच लागेल यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेश कदम शहर प्रमुख राजेश मोरे माजी नगरसेवक योगेश म्हात्रे बंडू पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते दरम्यान उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश म्हात्रे माजी नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे हे उबाठा गटात सक्रिय होते त्यांच्यासह केशव पाटील शाखा प्रमुख परेश पाटील उमेश सुर्वे अशोक पाटील विजय पाटील आणि अन्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला